हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. या आधीचे सर्व व्हिडिओ तुम्ही आता बघितले. हा व्हिडिओचा पार्ट 3. मोठ्या बहिणीच्या घरी आम्ही आलोय, मावशी आणि मी. ऋतूच्या घरी गौरींना स्थापन केलं आणि आता मोठ्या बहिणीच्या गौरींचं आगमन करायचे, तर त्याचीही सर्व काही तयारी चालू आहे. प्रियंका, साक्षी, अर्चना सर्व तयारी करताय.
काय करते तू? आता आम्ही ना मोठ्या बहिणीच्या घरी आलोय, कारण आता तिच्या गौराईंना पण बसवायचं आहे, सर्व तयारी पण करायची आहे. चला सर्व आले. नेसवल्या साड्या?
आठ आठ.
हा.
नाही या वेळेस इकडं का बरं तोंड केलं त्यांचं?
पण छान आहे, काही नाही, इथंच छान दिसतंय.
देवारा मोठा झाला ना तिथं बसत नाही.
हा, देवघर नवीन बनवलं ना, नवीन देवघर बनवलंय.
बहिणीने पण आत्ताच हे नवीन मंदिर बनवलं आहे, तर खूप छान आहे, मोठं बनवलेलं आहे आणि सर्व काही देवघरातील देव तिने इथेच ठेवलेले आहे, तर मस्त आहे ना. आता चला सर्व काही गौरींची शृंगाराची तयारी चालू आहे. तर मोठ्या बहिणीच्या घरी गौरींना बसून 9 वर्ष झाले, हे 10वं वर्ष सुरू आहे आणि गौरी उभ्या केलेल्या आहे. मागच्या वर्षीच आम्ही गौरींना आहे ना लाकडी साचे घेतलेले आहे, तर खूप छान आहे हे साचे. बांगड्या पण त्याला खूप छान मस्त घालता येतात गौरींना.
बाळ आहे हे, अरे वा, दे ना मला पागे ना बाळाचा, सईचं बाळ.
4-4:30 वाजले होते. आम्ही सर्वजण आता इकडे आलो बहिणीच्या घरी, कारण आता बहिणीच्या गौरींना पण मिरवून आणायचे, त्यांचं पण स्वागत करायचे, आगमन करायचे, त्यासाठी ही सर्व काही तयारी चालू आहे. अर्चनाने, प्रियंकाने खूप छान मस्त सर्व काही सजावट केलेली आहे. साक्षी पण होती त्यांच्या मदतीला. सकाळी ऋतूच्या घरी गौरींना स्थापन केलं, तिथलं सर्व काही आवरलं होतं. त्यानंतर मग आम्ही सर्वजण बहिणीकडे आलो. बहिणींच्या गौरींचं पण आगमन त्याच प्रकारे करतोय आम्ही, जसं ऋतूचं केलं सेम सर्व काही आहे.
इथे पण आता भगवती देवी आईच्या मंदिरामध्ये गौरींना भेटवायचं, पाच सुवासिनी हळदी कुंकू लावतील, पूजा करतील आणि त्यानंतर मग घरामध्ये न्यायचं गौरींना. भगवती माता म्हणजे पार्वती मातेचंच रूप आहे, तर त्यामुळे महालक्ष्मी कनिष्ठा गौरी असतात ना, त्या पार्वती मातेला भेटायला येतात, त्यांना घेऊन जातात आपल्यासोबत घरी. तर असं काही आहे, मला जास्त माहीत नाही, पण मी ऐकलं आहे म्हणून तुम्हाला सांगते. सकाळी पूजाने मस्त साडी नेसली होती, पण आता तिने दुपारी ड्रेस घातला आहे. तर सकाळी खूप छान दिसत होती ती. खूप साऱ्या ताईंनी छान छान मस्त कमेंट्स पण केल्या होत्या. आता हळदी कुंकवाचा पाण्याचा सडा मारत, फुलांचा वर्षाव करत करत गौरींना बहिणीच्या घरापर्यंत न्यायचं आणि तिथे खाली तुळशी मातेजवळ त्यांना ठेवायचं. तुळशी मातेलाही भेटवायच्या असतात ना, तर इथं पण पूजा करून घ्यायची सर्व सुवासिनींनी. जसं तुम्ही या आधीच्या व्हिडिओत बघितलं ना, ऋतूच्या गौरींची जशी पूजा केली त्याच प्रकारे हा सर्व काही विधी इथं पण होईल. सेमच व्हिडिओ येईल, म्हणजे जवळपास तुम्हाला सर्व काही सारखंच दिसेल. त्यानंतर मग वरती न्यायचं गौरींना घरामध्ये. आपली लाडकी सई पण कशी मस्त बसलेली आहे बघा.
हिऱ्या मोत्यांच्या पाऊली, सोन्याच्या पाऊली, धनधान्य घेऊन, सुख समृद्धी घेऊन,
आल्या आल्या लक्ष्मी, आल्या आल्या लक्ष्मी, आल्या आल्या लक्ष्मी, आल्या आल्या लक्ष्मी,
हिऱ्या मोत्यांच्या पाऊली, सुख समृद्धी घेऊन सोन्याच्या पाऊली, हिरा मोत्यांच्या पाऊली, सोन्याच्या पाऊली, सुख समृद्धी घेऊन
आल्या आल्या लक्ष्मी. आल्या आल्या लक्ष्मी. आल्या आल्या लक्ष्मी. आल्या आल्या लक्ष्मी. आल्या आल्या लक्ष्मी.
हिरा मोत्यांच्या पाऊली,
आल्या आल्या लक्ष्मी.
सोन्याच्या पाऊली.
गौरींना आणल्यानंतर आता जरा वेळ इथे विश्रांतीला ठेवायचं असतं आणि त्यानंतर मग त्यांचा साज शृंगार करायचा. तर दरवर्षीप्रमाणे मी बहिणींच्या गौरींना माझ्या हाताने साडी नेसवायची, माझ्या हाताने त्यांना दागदागिने घालायची. त्यामुळे मग आज पण मी माझ्या हाताने थोडंफार गौरींचा शृंगार करणार आहे. साडी नेसून झालेल्या होत्या, कारण तेव्हा मी इथे नव्हती. पण हे सर्व काही करत असताना आपोआप माझे डोळे पाणावले, माझं मन भरून आलं, कारण मी एवढ्या वर्ष ह्या गौरींची सेवा केली, पूजा केली आणि दरवर्षी माझ्या हाताने स्वयंपाक करायची, मला ते आठवत होतं. आणि यावेळेस मी इथे जास्त नव्हती, त्याच्यामुळे मला कुठेतरी वाईट वाटत होतं. पण शेवटी गौरी महालक्ष्मी एकच आहे, त्यांचं रूप एक आहे, मूर्ती जरी वेगवेगळ्या असल्या ना, पण त्यांचीही मी पूजा तिथे केली आणि इथेही मी त्यांची थोडीफार सेवा पूजा करतेच आहे. तर त्यामुळे त्या मला समजून नक्कीच घेतील. चला आता माझी मोठी बहिणी ना कलशाची स्थापना करते. तर कलश स्थापन केल्यानंतर मग बाकीची पूजा विधी करायची असते. तर गणपती बाप्पांची मूर्ती पण खूप छान सुरेख दिसते ना, लालबागचे राजा घेतलेले बहिणीने यावर्षी. दोन्ही गौरींचा शृंगार आता सोबतच चालू आहे. दुसऱ्या गौरीचा शृंगार प्रियंका करते आणि इकडे मी करते. तर मी जरा वेळ तिथे थांबली, अलंकार वगैरे घातले आणि या गौरींना पण मी चांदीचे मुकुटे केलेले आहे, ते पण तुम्हाला दिसेल पुढे. मंगळसूत्र घातला आता सर्वात आधी, त्यानंतर मग बाकीचे जे काही दागदागिने आहे अलंकार ते घालायचे असतात. जेव्हा गौरी पूर्ण तयार होतात ना शृंगार करून, त्यावेळेस ना एकदम अशा मस्त दिसतात, त्यांचं रूप आहे ना अचानक खुलून येतं आणि हसरे चेहरे दिसतात आणि त्यांचे चेहरे अधूनमधून बदलतात पण. मागच्या वर्षी मी ह्या गौरींना पण साड्या घेतलेल्या होत्या, त्याही खूप सुंदर होत्या, लाल रंगाच्या होत्या. आणि आता सर्व काही गौरींचा शृंगार झाल्यानंतर आहे ना ह्या गौरींचं रूप आहे ना वेगळंच दिसतं. असं वाटतं की जणू ते आपल्यासमोर खरंच उभे आहे आणि हसताय आपल्याकडे बघून, कारण त्यांचे चेहरे पण आहे ना अधूनमधून आहे ना बदलत असतात. आणि मी दरवर्षी बहिणींच्या गौरींना जेव्हा शृंगार करत असते ना तेव्हा एक गौरी ना खूप वेळ लावते, म्हणजे तिचं पटकन आवरतच नाही. तर असं असतं दोघी बहिणीमध्ये ना, एक पटकन आवरते आणि एक आहे ना थोडीशी भाव खाते असं म्हणतात.
आता आहे ना महालक्ष्मींना नैवेद्य बनवायचा आहे. आंबाड्याची भाजी, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी. आता आम्ही लवकर फटाफट स्वयंपाकाला सुरुवात करतो.
बहिणींच्या गौरींना पण स्थापन केल्यानंतर मग मी आणि मावशी इकडे आलो, कारण आम्हाला स्वयंपाक करायचा होता. ह्या गौरींना पण नैवेद्य बनवायचा होता भाजी भाकरीचा. मामा पण आले होते दर्शनाला. तर चला आता पुढे तुम्हाला काय काय करतो आम्ही नैवेद्य ते पण दाखवते. आज पहिला दिवस, पहिल्या दिवशी गौरींना आंबाड्याची भाजी, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी असा नैवेद्य करायचा असतो. तर ही आंबाड्याची भाजी आहे, ती स्वच्छ धुवून घेतली मी आणि आजीने मेथीची भाजी निवडून ठेवलेली होती. आंबाड्याची भाजी उकडल्यानंतर ती अशी दिसते, थोडी पिवळसर दिसते, तर ती मी करत होते आणि मावशीना बाजरीच्या भाकरी करत होती. दुसऱ्या बाजूला मोठ्या शेगडीवरती ना सर्वांसाठी स्वयंपाक पण बनवायचा होता. तर उसळ आणि बटाटा मिक्स भाजी बनवते मी, कारण उसळ कमी होती त्यामुळे बटाटे कापले भाजीमध्ये आणि उसळ, भात, पोळ्या, भाकरी असा काही स्वयंपाक बनवायचा होता. तर ऋतू मला सर्व काही साहित्य काढून देत होती, मसाले, फोडणीचं साहित्य, आणि मी माझ्या हातानेच आता सर्वांसाठी मस्त भाजी बनवते. काल मला एका ताईंनी कमेंट केली की तुमच्या मोठ्या बहिणीच्या घरी तुमची आई, भाऊ, भाऊजाई, बाकीच्या बहिणी सर्वजण राहतात, दिसतात, पण ऋतूच्या घरी कोणी आलं नाही. पण असं नाही आहे, आई 2-3 वेळा येऊन गेली, बाकीचे पण येऊन गेले, पण ते जास्त काही मी शूट केलं नाही. आणि इथे माझी बहीण आणि सौरभ दोघंच राहतात. दाजी सौदी अरेबियाला असतात जॉबसाठी, त्यामुळे आई आणि वडील बहिणीकडे जास्त लक्ष देतात, असं काही वेगळं कारण नाही. सर्व नातेवाईक फॅमिली माझ्या मोठ्या बहिणीकडे येत जात असतात, कारण ते दोघंच राहतात, त्यामुळे प्रियंका पण तिच्याकडे येत जात राहते. आणि मोठे दाजी सांगून गेले की तिच्याकडे आणि सौरभकडे, प्रियंकाकडे सगळ्यांनी लक्ष ठेवा, येत जात राहा. त्यामुळे सर्व फॅमिली आमची ना तिच्याकडे जास्त येतात, जातात, बसतात. त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय काही नाही ना काही गोष्टी माहीत राहत नाही, त्यामुळे गैरसमज होतात. असे बरेच गैरसमज झालेले, पण आता सर्व काही मी पर्सनल गोष्टी तुम्हाला नाही सांगू शकत. आता इथे मी मस्त ही उसळ आणि बटाट्याची भाजी करते. वाटण करायचं बाकी आहे, मसाला वगैरे भाजणार आहे थोड्या वेळाने, पण आधी उसळ शिजत टाकते पातेल्यामध्ये. जवळपास 20-25 जणांचा स्वयंपाक बनवायचा होता. मावशी भाकरी करत होती, चपात्याही बनवायच्या आहे, कणिक भिजवून ठेवलेली होती. तर सर्वजण मिळूनच आम्ही हे सर्व कामं करतोय. आता बऱ्याच ताई मला म्हणतील की तुम्ही मुलीच्या घरी खूप काही पुढं पुढं करता, पण असं काही नाही आहे. आमच्याकडे मुलीच्या घरी गेल्यावर पाहुण्यासारखं बसत नाही, कामं पण करतो आम्ही. आता भाजी भाकरीचा नैवेद्य झालेला होता, भाज्या मी केल्या, भाकरी मावशीने केल्या आणि ऋतूला बोलली की आता नैवेद्य दाखवून घे, तर ती ड्रेसवरच आहे, कारण बरंच काम असतं घरामध्ये, त्यामुळे साडीवर काही पटापट काम उमजत नाही. पूजा आणि ऋतू दोघी पण आम्हाला हाताखाली मदत करत होत्या. स्वयंपाक आमचा सर्व काही झालेला होता. त्यानंतर आता आरती करणार आणि मग सर्वांना जेवायला वाढणार.
आमचा स्वयंपाक जवळपास झालेलाच होता, फक्त चपात्या करायच्या बाकी होत्या. मावशीची सून पल्लवी ती चपात्या लाटते आणि उद्याच्या भाजीची काही आम्ही तयारी पण करून ठेवतोय. तर खोबरं पण भाजून ठेवायचं आहे. मावशीची मुलगी आहे छकुली, तिने खोबरं किसलं आणि छान ती भाजते. उद्या आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, खीर करायची आहे, त्याच्यासाठी ना दूध पण आणलेलं होतं 6 लिटर. तर पूजाला आहे ना सर्व दूध मी एका पातेल्यामध्ये काढायला सांगितलं, कारण दूध पण तापवून ठेवायचं होतं खिरीसाठी आणि सकाळी खूप लवकर उठायचं आहे. पहिलंच वर्ष असल्यामुळे ना पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि 16 भाज्या पण करायच्या आहे गौरींसाठी. तर त्याची सर्व तयारी पण आम्ही थोडीफार रात्रीच केली. आंबाड्याची भाजी, मेथीची भाजी, उसळची भाजी, भाकरी, चपात्या, भात सर्व स्वयंपाक झालेला होता. आरती झाली, आरतीचं काही मी शूट घेतलं नाही. आणि पूजाचे पप्पाही आलेले होते. राहुल काही आला नाही, कारण राहुल आहे ना बाहेर होता, तर तो नंतर येणार होता. त्यामुळे जे होते त्यांना सर्वांना जेवायला बसवलं, त्यांना वाढलं. त्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. मामी पण आल्या, मामी बहिणीच्या घरी होत्या, तिथे जरा वेळ त्या थांबल्या आणि त्यांना जेवायला मग इकडे बोलवलं. बहिणीच्या घरी पण देव्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य केला, मसाले भात, पावडे सर्वांसाठी स्वयंपाक केला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडला असेल तर यापुढचा व्हिडिओ पण लवकर येईल, तोही नक्की बघा.
पूजा झाले का भांडे?
झालं आता, फक्त किचन घासायचं बाकी.
अगं आवर ना, जेवायचंय ना, सर्व बोलवताय.
जेवून घे ना पूजा पहिले, मग घास ना.
पूजानी पर किचन क्लीन करून ठेवला, आवरून ठेवलाय.
आवरलंय, क्लीन नाही केलंय अजून, करायचंय.
आवरायचंय. ती बोलली मी आता हे सर्व आवरून येते घरी.
हा, मग आता जाऊ दे बाई, आजच्या उद्याचा दिवस.
आता आहे ना आमचे जेवण झाले, मी पण घरी चालली. मामी घरी जाणार आहे का?
हो, मग मी पण चालले.
आम्ही सकाळी लवकर उठणार आहे.
आम्ही सकाळी 6लाच येतो.
6ला? हो, मला 3लाच उठायचं, तुम्ही 6ला.
तुम्ही जवळ राहता मग, मी लांब राहते थोडे.
बरं लवकर या, या या, उजाडल्यावर या थोडंफार. मला तर पहाटेच यावं लागणार आहे, कारण खूप मोठा स्वयंपाक करायचा आहे पुरणाचा. पण आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. चला, पूजा थांबणार आहे, पूजा सर्व काही आवरून येणार आहे. मी चालली घरी. Good night, bye bye.